सौभाग्यवती सिंधुताई व उद्योगपती श्री मोहन बापू आलदर परिवाराच्या वतीने लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजता खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन. प्रमुख उपस्थिती आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख. बक्षिसे खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक इलेक्ट्रिक स्कूटी, द्वितीय क्रमांक ए सी, तृतीय क्रमांक एल ई डी टी व्ही, चतुर्थ क्रमांक पिट्टाची गिरणी, पाचवा क्रमांक फिल्टर, सहावा क्रमांक गिझर, सातवा क्रमांक मिक्सर. उत्कृष्ट सहभागी खेळाडू महिलांना आकर्षक भेट वस्तू गिफ्ट मिळेल. खेळ पैठणीचा एक दिवस गृहिणीचा, महिलांनो खेळा, आनंद घ्या व गिफ्ट जिंका. क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री माळेगावकर. निमंत्रण शेतकरी कामगार पक्ष एखतपूर जिल्हा परिषद गट. ठिकाण शिवशंभू मंगल कार्यालय, वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.